तर आज आपण बाहेर गाडीवर मिळणारे कोबीचे मंचुरियन घरच्या घरी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. साधारणतः 1 किलो वजनाचा आपण इथे गोबी घेतला आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतला. 1 किलो गोबीमध्ये 6 ते 7 जणांना पुरेल एवढे मंचुरियन आज तयार होणार आहे. फक्त 20 रुपयात हा गोबी मला मिळालेला आहे आणि यापासून एक परात भरेल एवढे मंचुरियन तयार करता येतात. गाडीवर मंचुरियन बनवण्याकरता गोबी किसून घेतलं जाते हे तुम्ही बघितलेलं असेल. त्याकरता आपण इथे एका किसणीचा वापर करणार आहोत आणि त्यावर गोबी अशी आपण बारीक करून घेणार आहोत. आपल्याकडे किसणी नसली तर आपण इळ्याने देखील किंवा आपल्याकडे चाकू असेल त्यांना पण आपण असे एकदम बारीक ही गोबी करू शकतो, पण किसणीने जे असतं ते एकदम बारीक होत असते. तर ह्या ठिकाणी जी गोबी आहे ते आपण एकदम बारीक केलेली आहे. पूर्ण गोबी आपण हळूहळू किसणीवरती बारीक करून घेतली आहे आणि आता गोबीचं जे राहिलेलं थोडंसं देठ असतं तर ते आपण फेकून देणार आहोत, कारण ते बारीक पण होत नाही. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता साधारणतः 1 किलोची गोबी जी आहे ते आपण या ठिकाणी बारीक करून घेतलेलं आहे. तर आता मंचुरियन तयार करण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपण लाल मिरची पावडर 2 चमचे घेतलेले आहे. त्यानंतर आपण ह्या ठिकाणी 1 चमचा मीठ वापर करणार आहोत. त्यानंतर हळद घेणार आहोत आपण आणि त्यानंतर आपण मैदा घेणार आहोत. तुमच्याकडे मैदा नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ देखील वापरू शकता. तर ह्या ठिकाणी 1 प्लेट आपण मैदा वापर केलेला आहे. त्यानंतर आपण कॉर्न फ्लोअर घेतलेला आहे, तो आपण ह्या ठिकाणी 1.5 प्लेट साधारणतः वापर करणार आहोत. 1 प्लेट आपण टाकून दिलेली आहे, परत आपण थोडीशी जास्त आपण टाकणार आहोत कारण त्याला शिल्लक लागतं. आणि कलरसाठी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता, नाही घेतले तरी चालेल. कॉर्नफ्लोअर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आपले जे पोहे असते घरामध्ये त्यांना मिक्सरमध्ये बारीक करायचे, ते तरी वापरले तरी तुम्ही तरी पण चालेल. आता आपण याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. गोबीमध्ये आपल्याला पाणी जे आहे ते ॲड करायचं नाही आहे, कारण गोबीला स्वतःचंच पाणी सुटत असतं, त्यामुळे आपण ह्या ठिकाणी पाण्याचा वापर जो आहे तो कत्ताही करणार नाही आहे. तर आपण भजे जसे बनवतो त्याप्रमाणे या ठिकाणी आपलं जे पीठ आहे तर ते तयार झालेलं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता पिठाचा जो गोळा आहे तो या ठिकाणी आपण मळून घेतलेला आहे आणि या ठिकाणी आपण त्याच्यामध्ये पाणी जे आहे ते कत्ताही टाकलेलं नाही आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही थोडासा पाण्याचा वापर या ठिकाणी करू शकता. तर या ठिकाणी आपला पिठाचा गोळा आहे तो तयार झालेला आहे. आता आपण एका कढाईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर या ठिकाणी जे तेल आहे ते आपलं आता चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. तर या ठिकाणी आपण एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे. त्या पाण्याच्या सहाय्याने आपल्याला ह्या पिठा घ्यायचा आहे, पिठाचा गोळा, आणि तो कढाईमध्ये थोडा थोडा असा टाकून द्यायचा आहे. त्या पाण्याच्या सहाय्याने तो टाकणं पण एकदम सोपं जातं. तर गरम तेलामध्ये आपण जे आहे हे भजे कसे तळतो त्याप्रमाणे आपण या ठिकाणी तेलामध्ये टाकून देणार आहोत.
तेल जे आहे ते आपण एकदम कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, जेणेकरून जे आपण मंचुरियन म्हणजेच ते पीठ सोडणार आहोत तर त्यांचे मंचुरियन जे आहे ते फुटणार नाही आणि तसेचा तसे त्यांचे गोळा बनेल. तर ह्या ठिकाणी आता हे तेलामध्ये आपण सोडून दिलेले आहे. परत आपण त्याचप्रमाणे एक पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि तेलामध्ये छोटे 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 तुकडे किंवा ते बॉईल्स करून आपण त्याच्यामध्ये टाकून दिलेले आहे. तर साधारणतः 4 ते 5 मिनिटं आपण असेच तेलामध्ये यांना तळून घेणार आहोत की जेणेकरून तो चांगल्या प्रकारे तळला जाईल, कारण आपण त्याच्यामध्ये गोबीचा वापर केलेला आहे आणि ते कच्चे न राहता आपल्याला चांगल्या प्रकारे त्यांना तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही इथे बघू शकता आपले जे मंचुरियन आहे ते तयार झालेले आहे. आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया, जेणेकरून ते तेल आहे तर ते खालच्या खाली एका प्लेटमध्ये पडून जाईल. तर परत आपण त्याचप्रमाणे दुसरा पण घाणा तयार करणार आहोत. तर त्याचप्रमाणे आपण छोटे छोटे भज्यांसारखे या ठिकाणी पिठाचे गोळे तेलामध्ये सोडून देणार आहोत. तर घरच्या घरी असं एकदम सोप्या पद्धतीने मंचुरियन तुम्ही हॉटेलवर जसे बनवतात तसेच मंचुरियन तुम्ही घरच्या घरी देखील बनवू शकता. तर बघू शकता रंग पण किती भारी आलेला आहे. तर आता आपलं मंचुरियन जे आहे ते दुसरा घाणा पण तयार झालेला आहे, तो पण आपण काढून घेणार आहोत. साधारणतः 8 ते 9 मिनिटं आपण मंचुरियन जे आहे ते तेलामध्ये चांगल्या प्रकारे तळून घेतले किंवा फ्राय करून घेतलेले आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता आतमधून पण जे मंचुरियन आहे ते चांगल्या प्रकारे शिजलेले आहे. तर अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने असे मंचुरियन तयार करून नक्कीच खा, खाण्यासाठी पण खूप टेस्टी लागतात. तर ह्या ठिकाणी आपले मंचुरियन जे आहे एकदम सोप्या पद्धतीने घरच्या घरी आपण बनवलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तर भेटूया लवकरच असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.